You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
तोफखाना पोलीस स्टेशनची मोठी कारवाई. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी पकडला तब्बल चौतीस किलो गांजा. एक फेब्रुवारी रोजी पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना एक इसम हा भिंगारदेवे माळा मातोश्री हॉटेलसमोर ahmednagar येथे एका घरामध्ये मनोव्यापारावर परिणाम करणारे गांजा हा मादक पदार्थ विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगून आहे, अशी माहिती मिळाल्यावरून त्यांनी सदर ठिकाणी छापा टाकून आरोपी अमोल मदन सदाफुले, वय वर्ष चौतीस, राहणार मानकर गल्ली भाजी मार्केट शेजारी दिल्ली गेट, हल्ली राहणार दातरंगे मळा वारुळाचा मारुती जवळ, तालुका जिल्हा ahmednagar हा विक्री करण्याच्या उद्देशाने चौतीस किलो गांजा, प्रत्येकी दोन किलो वजनाचे पॅकेट असे एकूण सतरा पॅकेट मनोव्यापारावर परिणाम करणारा हिरवट रंगाचा ओलसर उग्र वास येत असलेला गांजा व चारचाकी कार, डिजिटल वजन काटा, दोन बॅग असा एकूण बारा लाख त्रेसष्ट हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह अटक करण्यात आली असून पोलीस कॉन्स्टेबल सुमित गवळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे करीत आहेत. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक, प्रशांत खैरे अप्पर पोलीस अधीक्षक, हरीश खेडकर उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन रणदिवे, पोलीस उपनिरीक्षक Sachin Ranshevare, police head constable Dattatray Jape, Sunil Shirsat, Bhanudas Khedkar, Dinesh More, Sudhir Khade, Ahmad Inamdar, police Naik Sandeep Dhamane, Wasim Pathan, police constable Sumit Gawali, Satish Tribhuvan, Satish Bhavar, Dattatray Kotkar, Shirish Tarte, Balasaheb Bhapse आदींनी केली. Bureau report, A T V news, Ahmednagar.